सर्वांना मैत्रीपूर्ण jaybhim. आज आपण तथागतांच्या धम्माबद्दल बोलणार आहोत. तथागतांचा धम्म हा विश्वधम्म आहे, एक आधुनिक यथार्थ दर्शन आहे. ह्या धम्मामुळे, तथागतामुळेच हा भारत विश्वगुरु ठरलेला आहे, याबद्दल दुमत नाही. कारण दक्षिण पूर्व आशियात बुद्धाचा धम्म हा सांस्कृतिक वारसा म्हणून फार पूर्वीपासून जपून ठेवलेला आहे. कंबोडिया येथील अंगकोर वाट आणि इंडोनेशियातील बोरोबुदूर ही दोन स्मारके तेथील अगणित स्मारकापैकी महत्त्वाची असून ह्या प्रदेशातील पूर्वीपासून चालत आलेल्या बुद्धाच्या महान धम्माची साक्ष देण्यास पुरेसे आहे. सिंगापूर येथे बुद्धाचा महान धम्म एक सांस्कृतिक वारसा म्हणून तेथील लोकांनी जपून ठेवलेला आहे. चीन देशातील बहुतांश जनता बौद्ध असून श्रीलंकेतही तेथील बहुसंख्य जनता त्यांचा धार्मिक आदर्श व सदाचाराची मूल्य देणारी प्राथमिक शक्ती म्हणून buddha धम्माकडे वळलेली आहे. म्हणून बुद्धाच्या धम्माचा प्रभाव जर वर्तमान काळात आणि भविष्य काळातही असाच विधायक राहिला तर तो दिवस दूर नाही की सारं जग बुद्धमय झाल्याशिवाय राहील. कारण धार्मिक आदर्श आणि सदाचाराची मूल्ये प्राचीन आणि सांप्रत काळातही अनेक पिढ्यांना एवढी उपयुक्त ठरलेली आहेत की बदलत्या काळातही त्यांचे मूल्य कमी झाल्याचे जाणवत नाही. म्हणूनच बुद्धाची शिकवण जगातील जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचे काम मानव जातीच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाचे झालेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असे म्हटले आहे की बुद्धाच्या धम्माचा प्रचार आणि प्रसार करणे हीच खरी मानवसेवा होय.
पाश्चिमात्य देशात buddha धम्म जाणून घेण्यात लोकांमध्ये अतिशय उत्सुकता व सहानुभूती आहे. पश्चिमेच्या लोकांमध्ये बहुसंख्य लोक असे आहेत की जे बौद्ध आहेत किंवा buddha धम्माबद्दल त्यांना सहानुभूती आहे. ही गोष्ट प्रामुख्याने प्रसिद्ध वैज्ञानिक अल्बर्ट आईन्स्टाईनच्या आत्मकथेतील वक्तव्यावरून सिद्ध होते. ते म्हणतात, मी धार्मिक मनुष्य नाही, परंतु जर मी धार्मिक व्हायचे ठरवलेच तर बौद्ध होणे पसंत करीन. हे अत्यंत महत्वाचे आणि आश्चर्यजनक वक्तव्य एका आधुनिक विज्ञानाच्या पित्याने दिलेले आहे. जेव्हा आपण आधुनिक पाश्चिमात्य समाजावर नजर फिरवतो तेव्हा फ्रान्समधील खगोलशास्त्रज्ञ हा बौद्ध असल्याचे पाहतो. रोम विश्वविद्यालयातील विद्वान मनोवैज्ञानिक एक बौद्ध असल्याचे पाहतो आणि इंग्लंडमधील एक नामांकित न्यायाधीश सुद्धा बौद्ध असल्याचे पाहतो. तसेच अमर्त्य सेन सारखे अर्थशास्त्रज्ञ, नोबल पारितोषिक विजेते सुद्धा बौद्ध तत्वज्ञानाच्या सिद्धांताचा पुरस्कार करताना पाहतो. यावरून पाश्चिमात्य देशामध्ये बुद्धाच्या धम्माबद्दल किती रुची आणि आपुलकी निर्माण झाली आहे याची आपणास खात्री होते. पहिली गोष्ट बुद्धाबद्दल जी पाश्चिमात्यांना आवडते ती ही की बुद्धाचा धम्म एखाद्या संस्कृतीच्या बंधनात अडकलेला नाही किंवा एखाद्या समाजापुरताच, एखाद्या जातीकरताच, एखाद्या राष्ट्राकरताच किंवा विशेष जातीकरता मर्यादित नाही. असे काही धर्म आहेत की एखाद्या सांस्कृतिक मर्यादित अडकलेले आहेत. buddha धम्म तसा नाही. आणि म्हणूनच ऐतिहासिक दृष्ट्या आपल्याकडे भारतीय बुद्धिस्ट, थाई बुद्धिस्ट, चीनी बुद्धिस्ट, बर्मी बुद्धिस्ट वगैरे वगैरे बुद्धिस्ट आढळतात. आणि लवकरच भविष्यात English Buddhist, American Buddhist, French Buddhist वगैरे सुद्धा आढळतील. म्हणजे याचा अर्थ बुद्धाचा धम्म एखाद्या संस्कृतीशी जुळलेला नसून तो सार्वजनिक व सार्वभौम धम्म आहे.
तो एवढा लवचिक आहे की एका संस्कृतीतून दुसऱ्या संस्कृतीत जाऊन सहज मिसळू शकतो. कारण बुद्धाचा विशेष भर मनाच्या आंतरिक बदलावर जास्त असून बाह्य आचरणाशी त्याचा विशेष संबंध नाही. बुद्धाचा भर तुम्ही कसे वस्त्र धारण केले, तुम्ही कसे अन्न ग्रहण केले, तुम्ही केस कसे करता यावर नसून तुम्ही तुमचे मन कसे विकसित करता, मन कसे शुद्ध करता यावर आहे. दुसरी गोष्ट अशी की buddha धम्म हा किती व्यवहारिक आहे याची जाणीव भगवान buddha अध्यात्मविद्येवर किंवा बुद्धिवादी सिद्धांतावर जास्त जोर न देता दैनंदिन जीवनातील प्रश्नावर चर्चा करून त्यातून मार्ग कसा काढावा यावर भर देतात. म्हणूनच पश्चिमेतील लोकांच्या उपयुक्ततेच्या आधारावर असलेल्या विचारांशी buddha धम्म सहमत असल्यानेच तेथील लोक या धम्माकडे आकर्षित झालेले आहेत. buddha धम्म हा तेथील लोकांच्या राजकीय, आर्थिक आणि वैज्ञानिक तत्वज्ञानाचे एक अंगच झालेला आहे. बुद्धांचा वैज्ञानिक आणि उपयुक्ततेच्या आधारावर असलेला दृष्टिकोन चुल्लमालुंक्य सूत्रात भगवान बुद्धांनी जखमी मनुष्याचे उदाहरण देऊन अगदी स्पष्ट केलेले आहे. buddha म्हणतात, जे जीवनाशी निगडीत नाही अशा प्रश्नावर चर्चा व्यर्थ होय. असे प्रश्न विचारणाऱ्याची अवस्था त्या जखमी माणसाप्रमाणेच आहे जो रस्त्याने चालत असता अचानक एक बाण येऊन त्याच्या छातीत रुतला. बाण छातीत रुतल्यानंतर तो घायाळ होऊन जमिनीवर पडला. त्याच वाटेने जाणारे काही लोक त्याच्या मदतीला धावले, परंतु त्यांना तो म्हणाला, थांबा, हा बाण काढू नका. प्रथम मला हे सांगा की हा बाण कोणी मारला, हा बाण कोणत्या दिशेने आला, ह्या बाणाचे टोक हाडाचे आहे की लोखंडाचे, हा बाण विषारी आहे की बिनविषारी, त्या बाणाचा दांडा लाकडी आहे की आणखी कशाचा, ते प्रथम मला सांगा आणि नंतरच बाण काढा. असे निरर्थक प्रश्न तो जखमी मनुष्य मदत करणाऱ्यांना विचारतो. मदतीस धावलेले लोक त्याला सांगतात, अरे तू प्रथम छातीत रुतलेला बाण काढू दे, तुझी जखम भरू दे, जखमेवर उपचार करू दे, नंतर फुरसतीने तू हे प्रश्न विचार. त्याची आजच अशी काही खास अत्यंत गरज नाही.
अन्यथा तू मरशील. आणि ह्या प्रश्नांची उत्तरे जरी तुला मिळाली तरी मरणानंतर त्याचा काय उपयोग? परंतु असा मनुष्य प्रथम बाण काढून जीव वाचवण्यापेक्षा निरर्थक प्रश्नांच्या उत्तरासाठी आतुर असतो. असा मनुष्य हा दार्शनिक असला पाहिजे असे buddha म्हणतात. कारण बरेचसे दार्शनिक अशा व्यर्थ प्रश्नांची उत्तरे शोधण्यात गुंतलेले असतात. जसे हे जग कोणी बनवले, कशासाठी बनवले, हे जग शाश्वत आहे की अशाश्वत आहे, त्याला अंत आहे की तो अनंत आहे. buddha म्हणतात, अरे जीवनाचा बाण, दुःखाचा बाण तुझ्या छातीत रुतला आहे आणि तुम्ही विचारता हे जग कोणी बनवले, ह्यात काय सार? प्रथम दुःखाचा बाण छातीतून बाहेर काढा, म्हणजेच दुःख निवारणाचा मार्ग जो धम्म आहे त्याचे अनुसरण करा. आणि जेव्हा दुःख निवारण होईल, अर्थात जेव्हा सुखी व्हाल, त्यावेळी ह्याबाबत फुरसतीने असे प्रश्न विचारण्यास काही हरकत नाही, अथवा अनावश्यक गोष्टीत अडकून जाण्याचे काय कारण आहे? ह्या उदाहरणावरून बुद्धाचा जीवनाबद्दलचा व्यवहारिक दृष्टिकोन दिसून येतो आणि हा दृष्टिकोनच buddha धम्माचे वैशिष्ट्ये दर्शवतो. buddha अगदी व्यवहारिक आहेत. कोणत्या गोष्टीला प्राधान्य द्यायचे आणि कोणत्या गोष्टीला देऊ नये ह्याचे मूल्यमापन buddha जीवनाच्या व्यवहारिक कसोटीवर करण्याचा उपदेश करतात. ते सर्वात प्रथम प्राधान्य जीवनातील दुःखाला देतात आणि ह्या दुःखाच्या जगाच्या शाश्वततेशी वा अशाश्वततेशी काही संबंध नाही. प्रथम ह्या दुःखाला नष्ट करणे, अज्ञानाला नष्ट करणे हे मनुष्याचे प्रथम कर्तव्य आहे आणि ह्याच माणसाचा खरा शहाणपणा आहे असे त्याचे म्हणणे आहे. तिसरी गोष्ट बुद्धाच्या शिकवणीतून महत्वाची ही वाटते की buddha कोणतीही गोष्ट स्वतःच्या अनुभवातून पडताळून पाहायला सांगतात. केसपुत्ती या सुत्तातील कालामांना केलेल्या उपदेशातून ही गोष्ट स्पष्ट होते. कालाम लोक निरनिराळ्या संप्रदायातील शिकवणुकीचे अभ्यासू होते. ते भगवान बुद्धाकडे गेले व त्यांनी विचारलं की भगवान, आम्ही अनेक संप्रदायाचे शिक्षक आपल्या आपापल्या शिकवणुकीबद्दल सांगताना ऐकतो, आणि त्यातील प्रत्येकजण त्यांची शिकवण खरी असल्याचा दावा करतो. परंतु कोणाची शिकवण सत्य आहे हे आम्ही कसे ओळखावे? यावर बुद्धांनी सत्य शिकवण ओळखण्यासाठी कालामांना खालील उपदेश केला. प्रथम, कोणत्याही गोष्टीवर नुसत्या ऐकण्याने विश्वास ठेवू नका. दुसरं, तुमच्या अनेक पिढ्यांनी चालत आलेल्या परंपरागत चालीरीती आहेत म्हणून त्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका. अनेक लोक बोलतात व कित्येक लोक त्याचा प्रसार करतात म्हणून एखाद्या गोष्टीवर विश्वास ठेवू नका. तुमच्या धर्मग्रंथामध्ये लिहिले आहे म्हणून त्यावर विश्वास ठेवू नका. एखादी गोष्ट तुमच्या आदरणीय गुरु आणि वरिष्ठांनी सांगितली आहे म्हणून तिला प्रमाण मानून त्यावर विश्वास ठेवू नका. परंतु एखादी गोष्ट स्वतःच्या अनुभवातून निरीक्षण आणि परीक्षण करून कारणासहित जर मान्य होते आणि एक व अनेकांच्या भल्यासाठी उपयुक्त ठरते, तीच गोष्ट मान्य करून तिचे अनुसरण करा. आणि जी गोष्ट एक किंवा अनेकांच्या नुकसानीस कारणीभूत होते तिचा त्याग करा. buddha ह्या ठिकाणी प्रत्येक गोष्ट स्वतःच्या अनुभवातून पडताळून पाहण्यास सांगतात. नुसत्या ऐकण्यावर त्यांचा विश्वास नाही. कालामांच्या ह्या उपदेशातून स्वतःच्या मनाला परीक्षण नलिकेसारखं वापरायला सांगतात. तुमच्या मनात जेव्हा लोभ किंवा द्वेष निर्माण होतो तेव्हा तुम्हाला तो दुःखाकडे किंवा बेचैनीकडे कसाने घेऊन जातो याचे निरीक्षण करा आणि त्याच वेळी तुम्हाला लोभ किंवा द्वेष नसेल तर तुम्हास सुख व चैन कशी प्राप्त होते याचाही अनुभव घ्या. हा अगदी साधा प्रयोग आहे जो आपण सर्वजण प्रत्यक्ष करू शकतो. तथागतांचा हा उपदेश एवढा महत्वाचा आहे की असा प्रयोग जीवनात प्रत्यक्ष करून पाहिल्यास अक्षरशः आपले जीवन बदलून जाईल आणि आपणास सत्याचा अनुभव घेणे शक्य होईल. बुद्धाची शिकवण आपल्या अनुभवातून निरीक्षण आणि परीक्षणाने अवगत केल्यास आपल्या लक्षात येईल की मुक्तीच्या मार्गाकडे आपली कितपत वाटचाल झालेली आहे.
ज्ञानप्राप्तीच्या दृष्टीने बुद्धांची वाटचाल आणि विज्ञानाची प्रगती एका समांतर दिशेने जात असल्याचे जाणवते. buddha वस्तुविषयक निरीक्षणाच्या महत्वावर जोर देत असतात. बुद्धांच्या मते निरीक्षण पद्धती ही ज्ञानप्राप्तीची किल्ली आहे आणि ह्या निरीक्षणातूनच त्यांनी चार आर्य सत्यातील दुःख आहे हे पहिले आर्य सत्य. बुद्धांच्या मते निरीक्षण पद्धती ही ज्ञानप्राप्तीची किल्ली आहे आणि ह्या निरीक्षणातूनच त्यांनी चार आर्य सत्यातील दुःख आहे हे पहिले आर्य सत्य शोधून काढले. एवढेच नव्हे तर निरीक्षणानेच संपूर्ण दुःखाचे निवारण होते ह्या तिसऱ्या आर्य सत्याचाही शोध लावला. म्हणूनच सुरुवातीला, मध्यात आणि शेवटीही निरीक्षण हे अत्यंत महत्वाचे काम करते. वैज्ञानिक कार्यपद्धती ही अगदी तशीच आहे. विज्ञानात एक सामान्य सिद्धांत मानला जातो. त्याचप्रमाणे बुद्धांनी दुःख हा एक सिद्धांत समोर ठेवला. एक वैज्ञानिक त्या दुःखाचे डायग्नोसिस करतो, म्हणजे अर्थात त्याचं कारण शोधतो. बुद्धही दुःखाचे कारण सांगतात. तृष्णा आणि अज्ञानपणा म्हणजेच अविद्या आणि ही कारणे प्रयोग करून सिद्ध करता येतात. साऱ्या दुःखाच्या मुळाशी तृष्णा व अविद्या हीच मुख्य कारणे आहेत. विज्ञानात एक सामान्य सिद्धांत मानला जातो. त्याचप्रमाणे बुद्धांनी दुःख हा एक सिद्धांत समोर ठेवला. एक वैज्ञानिक त्या दुःखाचे डायग्नोसिस करतो, म्हणजे अर्थात त्यांचं कारण शोधतो. बुद्धही दुःखाचं कारण सांगतात, तृष्णा आणि अज्ञानपणा. म्हणूनच अविद्या आणि ही कारणे प्रयोग करून सिद्ध करता येतात. साऱ्या दुःखाच्या मुळाशी तृष्णा व अविद्या हीच मुख्य कारणे आहेत. तृष्णा आणि अज्ञान दूर करण्याचा मार्ग buddha सांगतात. तो मार्ग म्हणजे एक प्रकारचा वैज्ञानिक प्रयोग आहे. buddha म्हणतात, आर्य अष्टांगिक मार्ग असा मार्ग आहे की त्यावरून चालणारा संपूर्ण मुक्तीचे शिखर गाठल्या वाचून राहणार नाही आणि जो ह्या मार्गाने चालणार नाही त्याला तृष्णा आणि अज्ञान दूर न झाल्याने दुःखातच अडकून राहावे लागेल. म्हणूनच buddha म्हणतात, मी फक्त मार्गदाता आहे. ह्या मार्गावरून मी चाललो म्हणून दुःखमुक्त झालो. आपणही ह्या मार्गाने चला, आपणही दुःखमुक्त व्हाल. मी प्रयोग करून पाहिला, तो यशस्वी झाला. आपणही तो प्रयोग करा, अवश्य यशस्वी व्हाल, दुःखमुक्त व्हाल, अर्हत व्हाल, आपणासही बुद्धत्व प्राप्ती होईल. पश्चिमेतील मनोविज्ञान हळूहळू बुद्धाच्या मनोविज्ञानाकडे वळत आहे आणि वळावेच लागेल, कारण पश्चिमेतील चिकित्साशास्त्राचं नाव आहे मेडिकल सायन्स, औषधी विज्ञान. पूर्वेत बुद्धाच्या काळात जे औषधी विज्ञान विकसित झाले त्याला नाव देण्यात आले आयुर्वेद. आयुर्वेद म्हणजे आयुष्य जाणणे. औषधी तर नकारात्मक आहे, आजारी असल्याशिवाय औषधाचा उपयोग नाही. मात्र आजारी नसला तरी आयुर्वेदाचा उपयोग आहे, कारण आयुर्वेद हे जीवनाचे विज्ञान आहे. मात्र पश्चिमेतील मनोविज्ञान जे मानसिकदृष्ट्या अतिशय रुग्ण झालेले आहेत, जे सामान्य नाहीत, अतिशय अस्वस्थ आहेत, अशांचा इलाज करते. बुद्धाचे मनोविज्ञान अशा लोकांची चिकित्सा करते जे सामान्य आहेत आणि दिसायला बाहेरून स्वस्थ दिसतात, परंतु स्वस्थ असतीलच असे नाही, कारण ते तुमच्याशी सर्वसाधारणपणे वागताना दिसतात. ते वेड्यासारखे तुमच्याशी वाटेल तसे बोलणार किंवा वागणार नाही, परंतु त्यांच्यात लोभ, राग, द्वेष वगैरे विकार अंतर्मनात दबलेले असतात आणि अशा विकारांचा स्फोट कसोटीच्या क्षणी होतो व मनुष्य वेड्यापेक्षाही वेड्यासारखा वागू लागतो. तुमच्याकडे धन असेल, पत्नी असेल, गुणी मुलं असतील, बंगला गाडी सर्वच काही असेल, परंतु ह्या सर्व सुविधासह जगणे आणि मरणे हेच काय माणसाचे ध्येय आहे? पाश्चिमात्य देशात आता घरोघरी सर्व सुविधासह श्रीमंतीसह माणसे जगू लागली आहेत.
परंतु त्यातही ते सुखी असल्याचे जाणवत नाही. आणि म्हणूनच पाश्चिमात्यांना हळूहळू कळायला लागले की सुविधासह जीवन जगणे हेच खरे जीवन नव्हे. हे जेव्हा माणसाला जाणवायला लागते तेव्हाच बुद्धांच्या मनोविज्ञानाची सुरुवात होते. बुद्धाचा धम्म तत्वज्ञान आणि मनोविज्ञान या क्षेत्रातील विश्लेषणात्मक पद्धतीसाठी प्रसिद्ध आहे. buddha प्रत्येक बाब विश्लेषणात्मक पद्धतीने उकलण्याचा प्रयत्न करतात. उदाहरणार्थ, buddha आपल्या अनुभवाने पंचस्कंधाचे विश्लेषण अनेक धातूमध्ये करतात. रूप, वेदना, संज्ञा, संस्कार व विज्ञान हे पंचस्कंद 18 धातूमध्ये रूपांतरित होतात आणि पुन्हा त्याचे बारीक विश्लेषण केल्यास 72 धातूमध्ये वर्गीकरण करता येते. ही पद्धती विश्लेषणाची असून ज्याप्रमाणे एखादा वैज्ञानिक एखाद्या धातूचे अणु, परमाणु, न्यूक्लियस, इलेक्ट्रॉन, प्रोटॉन यासारखे विभाजन करीत जातो, त्याचप्रमाणे buddha मनोशारीरिक अथवा नामरूपाचे विभाजन करीत असतात. बुद्धांच्या उपदेशाप्रमाणे जर आपण अनुभव घ्यायला लागलो तर आपण सुद्धा मनाचे व शरीराचे असे विभाजन करू शकतो ज्याप्रमाणे एखाद्या रथाचे भाग अलग केले जातात, जसे रथाचे चाक, रथाचा आस, जू वगैरे वगैरे. यामुळे वस्तू कशा कार्य करतात याचे तपशीलवार ज्ञान आपणास प्राप्त होऊ शकते. प्रत्येक अनुभवाचे आपण विभाजन करू शकतो. ह्या गोष्टीला विश्लेषणात्मक शिकवणीची पद्धत म्हणता येईल आणि अशी पद्धत आधुनिक विज्ञानाला आणि तत्वज्ञानाला नवीन नाही. आणि अशीच पद्धत बर्ट्रंड रसेल सारखे तत्वज्ञानी वापरताना दिसतात, जे ही पद्धती बुद्धांच्या अभिधम्मातून प्राप्त झाल्याचे मान्य करतात. इतरही पाश्चिमात्य वैज्ञानिक सुद्धा बुद्धांची हीच पद्धत वापरताना दिसतात. पाश्चिमात्य मनोविज्ञान आता बुद्धांच्या तत्वज्ञानातून विकसित होण्याचा प्रयत्न करीत आहे. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे.
बुद्धांनी निरीक्षण, प्रयोग आणि विश्लेषण पद्धतीने माणसाचा स्वभाव व विश्वाचे भाकीत 2500 वर्षापूर्वी केले, जे आजचे वैज्ञानिक क्वांटम फिजिक्सच्या द्वारे जगासमोर मांडत आहेत. उदाहरणार्थ मनाचे महत्व. एका प्रसिद्ध भौतिकशास्त्रज्ञाने नुकताच एक सिद्धांत मांडला की हे विश्व म्हणजे एक प्रकारचा श्रेष्ठ विचार आहे. आणि खरोखरच धम्मपदातील पहिल्या व दुसऱ्या गाथेतच buddha सांगतात की मन हेच सर्व निर्मितीचे मुख्य कारण आहे. मन हेच प्रधान आहे. सर्व गोष्टी मनोमय आहेत, कारण मनाच्या अवस्थांचा निर्माता मनच आहे. मग त्या अवस्था सुखाच्या असोत की दुःखाच्या. ज्याप्रमाणे मन आणि शरीराचे संबंध बुद्धांनी प्रस्थापित केले, त्याचप्रमाणे आधुनिक विज्ञानाने वस्तू आणि ऊर्जेचे विश्लेषण केले. बुद्धांच्या सांगण्यावरून मन ही एक ऊर्जा आहे, तर रूप म्हणजे शरीर ही एक वस्तू आहे. आणि म्हणून मन आणि वस्तूत मूळ विभागणी करता येत नाही. ह्या सर्व गोष्टी ज्या 2500 वर्षापूर्वी बुद्धांनी या जगाला सांगितल्या, त्याच गोष्टींचा वापर आधुनिक विज्ञान करीत आहे. भौतिकशास्त्रज्ञ व मनोवैज्ञानिक शास्त्रज्ञ बुद्धांचा वैज्ञानिक दृष्टिकोन जरी अंगीकारत असले तरी आधुनिक विज्ञानाने अंतर्दृष्टी प्राप्त करण्याची, मनात बदल करण्याची, मन निरोगी आणि सबल करण्याची, मन विकारमुक्त करण्याची कुठलीही पद्धत अजूनही विस्तारित केलेली नाही. शास्त्रज्ञांनी सुंदर शहरे बांधली, महारस्ते बांधले, धरणे बांधली, आश्चर्यजनक गोष्टींचा आविष्कार केला, मात्र ते सद्गुणी माणसे तयार करण्याची कुठलीच पद्धत शोधू शकले नाही. चांगली माणसे, सद्गुणी, सदाचारी, करुणामय व प्रेमळ माणसे तयार करणारे एकच महावैज्ञानिक ह्या जगात होऊन गेले आणि ते म्हणजे भगवान गौतम buddha. तथागतांनी हे प्रदूषित मन स्वच्छ करण्याची विधी दिली.
विपश्यना सारखे ध्यान दिले आणि त्यामुळेच मनुष्य मनावर कार्य करून विकारमुक्त होऊ शकतो, स्वतःही सुखी होऊ शकतो आणि जगालाही सुखी करू शकतो. असा महाशास्त्रज्ञ भगवान गौतम बुद्ध आहे. म्हणून साऱ्या जगाला बुद्ध आवडतात आणि लोक, जनता ह्या बुद्धाच्या धम्माकडे आकर्षित होत आहेत आणि स्वतःचा उद्धार करून घेण्याचा प्रयत्न करीत आहेत. आपणही सर्वांनी ह्यापासून शिकण्यासारखे आहे आणि बुद्ध धम्म समजून घेऊन त्याप्रमाणे आचरण करून स्वतः सुखी व समृद्ध होण्याचा प्रयत्न करावा, हेच ह्या चर्चेतून आपणास सांगायचे आहे. आपण त्याप्रमाणे अनुसरण कराल हीच विनंती. आणि हा व्हिडिओ आपणास अवश्य आवडला असल्यास तो सबस्क्राईब करावा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करावा आणि आवडल्यास लाईक करावा आणि असल्यास काही कॉमेंट्स पण द्याव्या अशी आपणास विनंती करीत आहे. धन्यवाद. जय हिंद.